सांगलीत 4 ऑक्टोबर रोजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार एकाच मंचावर येणार. मराठा समाज संस्थेच्या वतीनं उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं होणार गडकरी आणि पवार यांच्या हस्ते अनावरण. सांगलीत मराठा समाज भवन या संस्थेनं आयोजित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासन आरूढ पुतळ्याच्या अनावरणास केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार हे एकाच मंचावर येणार आहेत. 4 ऑक्टोबरला सांगलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा अनावरण सोहळा संपन्न होणार आहे, अशी माहिती या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष भाजपाचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सदरचा कार्यक्रम 4 ऑक्टोबरला SANGLI सकाळी 11 वाजता होणार असून मराठा समाज भवन यांच्या वतीनं बनवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं यावेळी मान्यवरांच्या हस्ते अनावरण होणार आहे. या प्रमुख कार्यक्रमात केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी आणि माजी संरक्षण मंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. याबरोबरच हा कार्यक्रम धर्मनिरपेक्ष आणि अराजकीय असल्याने या कार्यक्रमास पश्चिम महाराष्ट्रातील सर्व खासदार, आमदार तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज उदयन महाराज, शिवाजी महाराज यांचे वंशज खासदार शाहू महाराज, माजी खासदार संभाजीराजे यांना निमंत्रित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने देशातील दोन दिग्गज नेते एकाच व्यासपीठावर येणार आहेत. या कार्यक्रमाची जय्यत तयारी आतापासून सुरू आहे.
उद्याच्या 4 ऑक्टोबर रोजी देशाचे परिवहन मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब आणि एक ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी कन्फर्मेशन दिलेलं आहे. 4 ऑक्टोबर रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण करण्याचा कार्यक्रम मराठा समाज या संस्थेच्या वतीनं करण्यात येतोय. त्याचा स्वागत उत्सव म्हणून या ठिकाणी मला त्यांनी काम करण्याची संधी दिली. या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये 75 वर्षापूर्वी स्थापन झालेली ही संस्था आणि त्यावेळच्या बॉयलॉजमध्ये, त्यावेळच्या कायद्यामध्ये जी घटना केली त्या घटनेमध्ये बहुजन समाजाच्या उन्नतीसाठी ही संस्था कार्यरत राहील हा उद्देश डोळ्यापुढे ठेवल्यामुळं आणि महाराजांनी या ठिकाणी जे 18 पगड जातीच्या लोकांना या ठिकाणी बरोबर घेऊन रयतेचं राज्य केलं, तो उद्देश डोळ्यापुढे ठेवून सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या कार्यक्रमाला आम्ही बोलवतोय. कुठलंही राजकारण यामध्ये होणार नाही अशा पद्धतीच्या विनंती आम्ही केलेल्या आहेत. आणि मध्ये एक दुर्दैवानं घटना घडली, ती घटना ही महाराष्ट्राच्या देशाच्या मनाला चटका लावणारी, वेदना देणारी घटना <clears throat> या निमित्तानं झाली. तेव्हा या महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी जिल्ह्यातल्या जनतेलाही आम्ही आवाहन करतो, विनंती करतो की या कार्यक्रमाला 4 ऑक्टोबर रोजी दुपारी सर्व जाती धर्माच्या नेत्यांना या ठिकाणी बोलवलं जातंय आणि हा महाराजांचा पुतळा अनावरणाचा कार्यक्रम होतोय आणि <clears throat> या कार्यक्रमालाही उपस्थित राहावं, लोकांनाही याची माहिती व्हावी म्हणून पत्रकार बंधू आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया या मंडळींच्या माध्यमातून हे आवाहन करतोय आणि हा एक चांगला कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये या संस्थेच्या वतीनं होतोय म्हणून मी संस्थेचं सुद्धा निश्चितपणानं त्यांचे या ठिकाणी आभार मानतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.